या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आदिशक्तीच्या नवरात्र महोत्सवाच्या पहिल्या दिवशी मी प्रमिला दीक्षित, निर्भया धुळे विभाग, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नवरात्र उत्सव म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव. या पवित्र उत्सवाच्या अनुषंगाने महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या निर्भया समितीतर्फे जागर स्त्री शक्तीचा सन्मान तिच्या कर्तृत्वाचा हे उपक्रम राबवण्यात येत आहे. राज्य परिवहन महामंडळात विविध पदावरती कार्य करत असणाऱ्या रणरागिणींना मानाचा मुजरा करीत आम्ही त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या कार्याचा गौरव करणार आहोत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात सन 2019 रोजी महिला चालक कम वाहक या पदावरती घेण्याचा निर्णय झाला. आज मितीस संपूर्ण महाराष्ट्रात 156 महिला चालकांनी आपल्या लालपरीचे स्टेअरिंग हातात घेऊन रस्त्यावरती बस सफाईदारपणे चालवत आहे. तर चला, अशाच एका महिला चालक कम वाहक तिच्या कार्याचा आज आपण गौरव करणार आहोत. आजची आपली नवदुर्गा आहे पल्लवी बेलदार. पल्लवी बेलदार ही नवदुर्गा चालक कम वाहक या पदावरती धुळे विभागात शहादा आगारात कार्यरत आहे. तर चला, तिच्या कार्याची कहाणी आपण तिच्याकडूनच जाणून घेऊया.
सन्मान नवदुर्गाचा या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत शहादा आगार धुळे विभागातील पहिल्या महिला चालक सौ पल्लवी बेलदार. जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर तुमचं शिक्षण किती झालंय मॅडम?
नमस्कार, माझे नाव पल्लवी एकनाथ बेलदार. माझे शिक्षण MA D.Ed झालेलं आहे.
तर तुम्हाला चालक या पदावर यावंसं का वाटलं?
मला आधीपासूनच लालपरीचे आकर्षण होतं. मी जेव्हा एज्युकेशन करत होती तेव्हा लालपरीमध्ये प्रवास करायची, तर ते कधी ड्रायव्हर लोक जेव्हा ड्रायव्हिंग करायचे तर मला खूप आवडायचे ते. माझी इच्छा होती की मी त्या ड्रायव्हरच्या बाजूला बसावं, अशी खूप इच्छा वाटायची माझ्या, पण हिंमत नाही व्हायची. पण जेव्हा मला संधी भेटली की मी ST महामंडळामध्ये चालक म्हणून या पदावर मी रुजू होऊ शकते, सिलेक्शन होऊ शकतं माझं, मी फॉर्म भरला, माझं सिलेक्शन झालं.
चालक या पदी तुमची निवड झाल्यावर चालक या पदावर काम करताना कुठली आव्हानं आहेत का किंवा काही अडथळे आहेत का?
हो, भरपूर अडथळे आले आम्हाला. आमची ट्रेनिंग म्हणजे सिलेक्शन आमचं 2019मध्ये झालं, पण ट्रेनिंग सुरू व्हायला एक वर्ष लागलं. 2020मध्ये आमचं ट्रेनिंग सुरू झालं. कोरोनानिमित्त ते परत बंद करण्यात आलं. असं 2-3 वेळेस आमचं ट्रेनिंग सुरू झालं, बंद झालं. नंतर संप आला, संपामुळे पण आम्हाला घरी पाठवण्यात आलं. आमचं ट्रेनिंग हे 180 दिवसाचं होतं, पण हे कोरोना संपामुळे आम्हाला 4 वर्ष लागले. त्या पिरियडमध्ये खूपच मला माझी आर्थिक परिस्थिती खूप वाईट होती, खूप त्रास झाला. माझे वडील पण आजारी होते त्यावेळेस.
आता तुमचं शहादा आगारात या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळालेली आहे, तर आगारात काम करताना पुरुष सहकाऱ्यांचे आपल्याशी वागणे कसे आहे?
आगारात सिलेक्शन झाल्यापासून इथले जे कर्मचारी वर्ग आहे, जेंट्स, लेडीज, सर्वांचे मला खूप
सौजन्य.
सपोर्ट आहे. सौजन्यपणे ते माझ्यासोबत वागतात.
घर कुटुंब सांभाळून आपणास ही ड्युटी करताना काही अडचणी येतात का?
घर संसार सांभाळून मला खूप अडचणी येतात, पण त्या अडचणींवर मात करून निवड मला साध्य करून दाखवायची आहे.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न, तुमची चालक या पदावर निवड झाल्यानंतर गाडी चालवताना मनात कुठली भीती वाटते का?
चालक या पदी माझी निवड झाल्यापासून जेव्हा मी गाडी चालवते मला आज असं काही घाबरल्यासारखं वाटत नाही. खूप छान वाटतं की मी करू शकते असं मला वाटतं की बुवा मी ड्रायव्हिंग करू शकते, पुरुषांसारखं मी ड्रायव्हिंग करू शकते.
शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही तुमच्यासारख्या इतर महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
कमी नाही आहोत आपण. घर संसारासोबत बाहेरच्या गाड्या बी हाकलू शकतो आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करू शकतो. आपल्या नजरेपुढे भरपूर असे मोठे मोठे आव्हान आले, आपण सामोरं जाऊ शकतो.
आव्हान.
कारण स्त्रीच्या हाती खूप बळ असतं, ते दाखवून दिलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर असे उदाहरणं आहे, जे की सावित्रीबाई फुले आहेत, राणी लक्ष्मीबाई आणि असे भरपूर महिला आहेत, त्यांनी खूप मोठे मोठे काम केलेले आहे. आपले घर संसार सांभाळून त्यांनी खूप मोठे मोठे कीर्ती केलेले आहे. तसंच आपणही कोणतीही गोष्ट न टाळता, आव्हाने न टाळता ते पूर्ण केले पाहिजेत आणि आपले स्वप्न आहे ते पूर्ण केले पाहिजे आणि पायावर उभं राहण्याची प्रयत्न केला पाहिजे.
अशी ही धडाकेबाज निर्भीड निर्भया आजची नवदुर्गा.
या नवदुर्गेचा कार्याचा गौरव करत असताना मी तुम्हाला एक संदेश देऊ इच्छिते की पुरुषांची मक्तेदारी असणाऱ्या चालक पदावरती आत्मविश्वासाने कार्य करत असणाऱ्या महिला चालकांना मानाचा मुजरा व अशा अनेक महिलांना असे अनेक महिलांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळात चालक पद.